पश्चिम बंगालमध्ये कोलकात्यात महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणाने देशभरात संतापाची लाट असताना महाराष्ट्रातील बदलापूरच्या तसेच अकोल्यातील काजीखेड या घटनेने त्यात भर टाकली. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. याविषयी वंचित बहुजन आघाडीचे नेते डॉक्टर प्रविण पाटिल यांनी माध्यमी बोलताना काय म्हणाले?
नव्हे तर पूर्ण देशात ज्या समाजात ज्या लैंगिक शोषणाच्या, बलात्काराच्या गोष्टी होत आहेत त्या मन हेलावणाऱ्या गोष्टी आहेत, त्याचा सर्वप्रथम मी तीव्र शब्दात निषेध करतो. व हे जे विकृत असलेले लोक हे जे काम करत आहेत लैंगिक शोषणाचे, व यासाठी जसे उदाहरण म्हणजे ब-, बदलापूरला छोट्या छोट्या चार चार वर्षाच्या मुलांवर लैंगिक शोषण झाले, इथेच आपल्या अकोला जिल्ह्यात काजीखेड येथे पण लैंगिक शोषणाच्या घटना घडल्या. याशिवाय कलकत्ता येथे पण एक डॉक्टरवर लैंगिक शोषण होऊन त्यांची हत्या करण्यात आली. ह्या सगळ्या गोष्टी मन सुन्न करणाऱ्या, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या अशा या आरोपींना ताबडतोब त्यांचा जात, पंथ, धर्म याचा विचार न करता ताबडतोब त्यांना शिक्षा होऊन त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. पण सरकार ह्या गोष्टी न करता थातुरमुतूर जसं गुड टच बॅड टचचे क्लास घेणे, नोकरीवर शाळेत असणाऱ्या व्यक्तींच्या कॅरेक्टरची तपासणी करणे व त्यांना याच्याऐवजी त्यांना जर शक्ती जो हा कायदा मागे प्रस्तावित होता त्यासारखे कायदे जर अंमलात आणून ताबडतोब गुन्हेगारांना फाशी देण्याचं ज्यात प्रावधान आहे असे कायदे आणावे व यासोबतच शिक्षेच्या भीतीसोबतच समाजातही याच्यावर मंथन झालं पाहिजे की ह्या गोष्टीला आळा कसा बसेल, आपण कशा प्रकारे समाजाची विचार करण्याची प्रवृत्ती बदलू शकतो व एक चांगला सुदृढ समाज बनवू शकतो, ही पण समाजाची जबाबदारी असं मला वाटते. असं झालं तरच आपला देश जो ज्याला एक प्राचीन इतिहास आहे तो एक समृद्ध सामाजिक वारसा जपेल.